हो शांता मावशी, झालं नाही का? चला ना. कुठे जायचं बा? बापा, तुम्हाला माहितच नाही वाटते. ते आपल्या दुर्गा उत्सव मंडळाची मीटिंग आहे ना, दुर्गादेवी बसवायची आहे, तर त्यासाठी काय कार्यक्रम करायचे काय नाही, वर्गणी गिरगणी याची सगळ्याची मीटिंग आहे आज. चला तिथे या, या ना तुम्ही. बरं बरं, आलीच. अहो, आपली अध्यक्षीनबाई आली नाही का, गुंपाबाई? नाही ना, त्यांच्या नातवाची तब्येत नाही म्हणते बरोबर. त्यांना त्याला घेऊन गेले ते दवाखान्यात गेले ते. आता ते म्हणे तुम्ही मीटिंग आटपून घ्या म्हणे, काय असं नसं काय झालं मीटिंग मध्ये ठरलं ते मला सांगून द्या म्हणे फक्त. बरं, काय ठरवायचं मग, कसं काय? बरं, गुंपाबाईच्या ठिकाणी आपले हे आता सरपंचीनबाई अध्यक्ष आहेत, ते काय सांगतील ते तुम्ही ऐका, ते जे ठरवतील त्याच्यावर तुमचं काय मत असेल ते सांगा. हा पाटील काकू, सांगा कसं काय ते यांना सगळ्यांना. तर बघा मंडळी, आता आपल्याला कसं माहिती आहे का, दुर्गा उत्सवाचा चांगला आता यावर्षी म्हणजे आपला मस्त माहोल करायचा, आपल्याला मस्त चांगला उत्सव झाला पाहिजे आणि वेगवेगळे आपण काहीतरी कार्यक्रम ठेवू. हे आता गणपतीत तर काही यांनी कार्यक्रम नाही ठेवले गेले, आपण आता दुर्गा उत्सवामध्ये चांगले चांगले कार्यक्रम काहीतरी ठेवू, जेणेकरून म्हणजे आपल्या गृहिणीचेच कार्यक्रम आपण ठेवू. बघा आता आपल्या महिलांना किती सन्मान भेटू राहिला, कोणकोणत्या निधी भेटू राहिल्या, कोणाला कर्ज भेटू राहिले, किती आपल्या महिला आता पुढे चालल्यात. आता त्यामुळे आपण आपल्या दुर्गा उत्सवामध्ये सुद्धा आता महिलांचे असे काहीतरी कार्यक्रम ठेवू, आपण काहीतरी त्यांना प्रोत्साहन देणारे असे कार्यक्रम आपण निवडू. बरं, तर आता त्यासाठी मग आता आपल्या सगळ्यांना आता हे लाडक्या बहिणीचे आपल्याला सगळ्यांना तीन तीन हजार रुपये आलेले आहेत आणि त्यानंतर आणखी पंधराशे रुपये पंधरा पंधराशे येतात बोलतात. मग त्यामुळे आपण सगळ्यांनी प्रत्येकीने आपापले पंधराशे रुपये आपण वर्गणी जमा करू आणि बाकी इतर मग आपले काही आणखी होतेच, आपले सगळे मंडळी कोणी ते जमा करतात, कोणी आणखी आपण आपल्या घरच्यांना कोणाला मागू, ते बाकीचे आपण नंतर होतीलच आपले जमा. पण आपल्या सगळ्यांचे पंधराशे पंधराशे आपण करायचे आणि त्यात आपण मस्त दुर्गा देवी आणू आणि कार्यक्रम सुद्धा छान छान करू. तर त्या कार्यक्रमाबद्दल बाकीच्या तुमच्या सगळ्यांना कोणकोणते कार्यक्रम ठेवायचे काही सुचत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा. मावशी, आपण एक दिवस संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवू. बरं चालेल, एक दिवस आपल्या महिलांचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम. आणखी सांगा बघू. एक दिवस आपल्या देवीसाठी पंचपक्वानाचं ताट, म्हणजे कुणी व्यवस्थित असं ताट पद्धतशीर सगळ्या भाज्या सगळ्या व्यवस्थित असं जो आणल त्याला आपण प्रोत्साहनाचं बक्षीस ठेवू, असा आपण एक दिवस कार्यक्रम घेऊ. बरं बरं चालेल चालेल, मस्त.
एखाद्या दिवशी आपल्याला मस्त आपला रांगोळी रांगोळी स्पर्धा पण ठेवू शकतो आपण. रांगोळी प- स्पर्धेचा ठेवू एक दिवस. हा, जमेल ना? हो, चालेल. मस्त एक दिवस आपल्या रांगोळी स्पर्धेचा ठेवू. बाकी मग एक दोन दिवस आपण भजन आणि अं, जागर ठेवू. बरं, चालेल. एक दोन दिवस भजन भजन आणि जागर होईल. आणि एखादा दिवस आपल्याला जर वेळ भेटला वाटलाच तर मग छ- लहान लहान मुलाचा आपण मटकी फोड ठेवू. म्हणजे मग आपलं पुढे नऊ दिवस व्यवस्थित आहे. मग आपला होमा होमाचा वगैरे दिवस येतेच मग. बरं बरं चालेल. आपण असेच कार्यक्रम आपण ठरवून घेऊ आणि वर्गणी पण आपण करू, दे दीड हजार सगळ्यांचे करू. आणखी लागले तर आपले अं, इकडे इतर वर्गणी होतेच मग आपली. बरं, चला मग आता उद्यापासून उद्या सगळ्यांनी आपले आपले पैसे जमा क- वर्गणीचे जमा करा आणि मग दोघी दोघी मिळून आपल्या आपापल्या एरियात आपले वर्गणी मागायला सुरुवात करा. चला मग आता उद्यापासून आपली सुरुवात होईल. चला, आजची मीटिंग मोडलेली आहे अशी मी जाहीर करतो आणि उद्यापासून आपण आपल्या कामाला लागू, वर्गणी करू आणि मस्त यावर्षी दुर्गा उत्सव साजरा करू.